नांदगाव शहरात ग्रामदैवत आई एकविरा देवी यात्रा उत्सव आजपासून प्रारंभ झालाय. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळी हनुमानाचा जिवंत देखावा सादर करत फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशे, डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आल्यानंतर भक्तांनी मोठा जल्लोष साजरा केला. एकविरा देवी की जय या घोषणेने सर्व परिसर दणाणून गेला होता. यावेळी भक्त भाविक मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाल्याचे चित्र नांदगाव शहरात दिसत होते.
गाऊन पोरी केवढी मोठी अंबाबाईला गुलाल देते. या माता पिताचा वचन निभाया. मुरली गाऊन जाऊन गोपाळा
Jan Jagar मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव. जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. श्री राहुल गांधी यांची परतवाडा येथे जाहीर सभा. शेतकरी कष्टकरी जनतेचा आवाज संसदेत बुलंद करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आम आदमी पार्टी तसेच इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस पक्षाचे नेते श्री राहुल गांधी यांची परतवाडा येथे जाहीर सभा. श्री राहुल गांधी यांचे अमरावती जिल्ह्यात सभेकरता हार्दिक स्वागत. सभा बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी, स्थळ भारत जोडो मैदान, नवीन कॉलनी, बैतूल रोड फाटा, परतवाडा. सभेची वेळ सकाळी अकरा वाजता. तरी सर्व तमाम नागरिकांना विनंती आहे की सभेला आवर्जून उपस्थित राहा. लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची जाहीर सभा. तरी सर्वांनी सभेला आवर्जून उपस्थित राहावे. प्रकाशक रमेश काळे, मोर्शी तालुका काँग्रेस अध्यक्ष.